आपल्या मुलांनी खूप शिकावं असं प्रत्येक आईला वाटत असतं आणि त्यात ती मुलगी असेल तर तिने खूप शिकून आपल्या पायावर उभं राहावं, आपलं भविष्य उज्ज्वल करावं असं आईला मनापासून वाटत असतं. अशीच एक गरीब आई आपल्या मुलीला या गीतातून काय संदेश देते बघूया. गीताचं नाव आहे लाडकी छकुली माझी. लाडकी छकुली माझी मोठी गुणवान, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन. दिगंतात अज्ञानाच्या धुके दाट दाट, ज्ञानप्रभा उजळीत येवो उद्याची पहाट, ज्ञानप्रभा उजळीत येवो उद्याची पहाट. तुला सुखी करण्यासाठी कष्ट मी करीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन. परंपरा घातक रूढी मुलीच्या जीवाला, बंधनात जगता जगता उभा जन्म गेला, बंधनात जगता जगता उभा जन्म गेला. तुला तुझ्या पायावरती उभी मी करीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन. फाटक्याच लुगड्याला 17 ग गाठी, नवे नवे पुस्तक तुझला नवी नवी पाटी, नवे नवे पुस्तक तुझला नवी नवी पाटी. 6 वर्ष झाले आता नाव नोंदवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन. लाडकी छकुली माझी मोठी गुणवान, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन.